नमस्कार, तर आज आपण जुन्या साडीपासून घरच्या घरी पायपुसणं कसं बनवायचं आहे ते बघणार आहोत. तर इथं मी गोल आकाराचं पायपुसणं बनवलं आहे. बघू शकता तुम्ही, हे थोडंसं डिझायनर देखील दिसत आहे. तर सर्वात प्रथम आपण इथे नऊ नंबरची स्टिक घे घेणार आहोत आणि एक इंच साडीची पट्टी मी फाडून घेतलेली आहे. तिला अशा प्रकारे दोन फासे म्हणजे गाठ मारायची आहे आणि आता आपण सुरुवातीचे फासे घेणार आहोत. तर इथे मी तीस फास्यांपासून हे पायपुसणं बनवलं आहे, पण हे जे काळ्या कलरचा धागा मी इथे जॉईन केला आहे तर त्याचे मी प्रत्येकी आता वीस फासे लावून घेणार आहेत. तुम्ही बघितलं असेल की मध्ये एक डिझायनर सर्कल दिसत होतं पायपुसण्याच्या आतमध्ये, तर त्याचं मी वेगळी पट्टी लावलेली आहे, कारण ती साडी देखील वेगळी आहे, पण दोन्ही ब्लॅक असल्यामुळे त्या एकत्रच झाल्या आहे. तर तुम्ही वेगळे कलर पण यूज करू शकता. हे बघा, असे वीस फासे काळ्या कलरच्या पट्टीने लावल्याच्या नंतर एक ज्याच्यावर डिझाईन आहे अशी एक पट्टी आहे साडीची, आणि तिचे आता मी परत असे डबल not लावून मी धाग्याला फिक्स करून सुरुवातीचे फासे आहेत तर त्या पट्टीचे आपण आठ घेणार आहोत. खालच्या पट्टीचे आपण वीस घेतले, ब्लॅक कलरच्या इथे आठ, आणि आता परत एक ब्लॅक कलरचा वरती जॉईन करू आपण आणि त्याचे आपण दोन फासे घेऊयात, म्हणजे वीस आठ दोन असे मिळून पूर्ण फासे किती झाले आहे तर तीस फास्याचे हे पायपुसणं बनलेलं आहे. तर आता आपण काय करणार आहोत, याला विणत विणत आता खालच्या बाजूने जाणार आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही दुसरी स्टिक टाकायची आहे आणि याला विणत खालच्या बाजूने जायचं आहे. तर हे बघा, असे दोन फासे इथं विण विणून घ्यायचे, जे काळ्या कलरचे आहेत ते काळ्या कलरच्याच धाग्याने इथं मी विणलं आहे. हे असं सुटेल, पण हे बघा आता इथे असा धागा क्रॉस करायचा आहे जेणेकरून हे सुटणार नाही किंवा वेगवेगळे हे धागे होणार नाही. तर हे प्रत्येक वेळेला आपल्याला जेव्हा पण आपण वरपासून खालपर्यंत विणत जाऊ त्यावेळेस दोन्ही धाग्यांना खालच्या बाजूनी क्रॉस करायचं आहे. आता हे पुढचे जे आठ फासे आहे ते पुढच्या धाग्यानेच विणायचे आहे आणि इथे प्रत्येक म्हणजे आपण जे ज्या धाग्याचे फासे लावलेले आहेत त्याच धाग्याने इथे विणायचे आहे. तर हे बघा, हे मधले आठ जे आहे ते मी त्याच फा धाग्याने विणले. इथे पण बघा हे सुटलेलं आहे, पण परत आपण इथे पण ह्या दोन्ही धाग्यांना क्रॉस करणार आहोत जेणेकरून हे वेगळे वेगळे होणार नाही पुढे चालून. हे बघा, आता हे असे असं क्रॉस करायचं आहे, हे प्रत्येक वेळाला करायचं आपल्याला. वरती पण जेव्हा पण नवीन धागा तिचे सुरू होईल तिथे जर का तुमचा नॉट सुटला असेल तर अशा प्रकारे परत तुम्ही नॉट टाकून घेऊ शकता. आता याला विणत विणत खालपर्यंत आपल्याला यायचं आहे. हे पायपुसणं तुम्ही दोन्ही बाजूंनी वापरू शकता, म्हणजे हे दोन्ही बाजूंनी एकदम सारखंच दिसतं, असं नाही की खालची बाजू वेगळी किंवा वरची वेगळी दिसेल. दोन्ही बाजूंनी हे पायपुसणं एकदम सेमच दिसतं. तर तुम्ही दोन्ही साईडनी याला वापरू शकता. मी शेवटाला दाखवलंच आहे ते पायपुसणं कसं दिसेल ते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर का आवडला असेल तर लाईक शेअर करायला पण विसरू नका. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण नॉट विणत विणत खालच्या बाजूने येत आहोत. तर हे सर्कल DoorMat आहे, तर आपण काही फासे बिना विणल्याचेच प्रत्येक लाईनला बिना विणल्याचे काही फासे आपल्याला खालून सोडायचे असतात. तर प्रत्येकी मी तीन फासे खालून सोडत आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी वरपासून खालपर्यंत विणत आली, पण खालचे हे तीन फासे जे आहे त्यांना मी विणणार नाहीये. तर इथूनच दोन्ही स्टिकमधून धागाला मागच्या साईडने घ्यायचं आहे आणि परत वरपर्यंत विणत आपल्याला जायचं आहे. खालून मी तीन फासे बिना विणल्याचे सोडलेले आहे आणि हे फासे जेव्हा पण आपण वरपासून खालपर्यंत विणत येऊ त्यावेळेस प्रत्येकी तीन फासे आपल्याला खालून बिना विणल्याचे सोडायचे, म्हणजे सोडलेल्या फास्यात अजून तीन फासे प्लस करून सोडायचे आहे. तर आपण मागच्या बाजूने आहोत आणि आपण खाल खालपासून वरपर्यंत विणत जात आहोत. तर खालपासून वरपर्यंत विणत जाताना पण आपण काय करायचं आहे, ज्या म्हणजे जो फासा ज्या धाग्याचा आहे त्याच फास्याने त्याच धाग्याने तो फासा विणायचा आहे. जसं की हे बघा, हे काळ्या कलरचे फासे मी काळ्या कलरच्याच धाग्याने विणत आहे, पण वरती जे मध्ये एक पट्टा आपण डिझायनरचा केलेला आहे आठ फास्यांचा, तो आपण त्याच धाग्याने विणणार आहोत. तर अशा प्रकारे आपण धाग्याला असं पुढे पुढच्या बाजूने घ्यायचं आहे. आणि हे बघा, हे जे आठ फासे आहेत आता हे थोडेसे डिझायनर दिसत आहेत, तर ते आठ फासे ह्या धाग्यानेच विणायचे आहे. आणि वरचे जे दोन फासे आहेत जे काळ्या कलरच्या धाग्याने आहे, तर ते त्याच धाग्याने विणायचे आहे. त्याला पण त्या धाग्याला पण असंच आपण समोरच्या साईडने घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही धागे पुढे मागे घेऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे हे आठ विणून झाले. आता दुसरा काळ्या कलरचा बी धागा असा आपण पुढे घ्यायचा आहे. हे बघा असा.
आणि हे समोरचे पण दोन फासे आपण काळ्या कलरचे काळ्या कलरनीच लावून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण इथे विणलेलं आहे. काय केलं आपण, वरपासून विणत आलो, इथे दोन्ही धाग्यांना क्रॉस केलं, इथे पण दोन्ही धाग्यांना क्रॉस केलं, खाली आलो, तीन फासे सोडले, मागच्या साईडनी ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने विणत वरपर्यंत आपण आलेलो आहोत. आता परत आपण तसंच विणणार आहोत, जसं की आपण आत्ता मागची रो विणली सेम तसंच विणायचं आहे आणि असंच विणत विणत आपलं सर्कल पायपुसणं बनवून तयार होईल. तर हे बघा, परत डिझायनरचं आपण इथे परत असं क्रॉस करायचं आहे आणि डिझायनर not आपल्याला डिझायनर धाग्यानेच विणायचे आहे. आता परत मी वरपासून खालपर्यंत विणत जाते, खालून परत मी तीन फासे बिना विणल्याचे सोडून देते. जर का हे तुम्हाला म्हणजे यामध्ये थोडीशी डिझाईन मी टाकलेली आहे, कारण वेगवेगळे धागे मी इथं वापरलेले आहेत. जर तुम्हाला हे थोडंसं हार्ड वाटलं असेल किंवा समजलं नसेल तर हे बघा साईडला हे पायपुसणं दिसत आहे, हे आणि हे विणकाम सेमच आहे. हे सर्कल पायपुसणं कसं बनवायचं मी ते मला सांगितलं आहे, त्यात कोणतीच मी डिझाईन नाही टाकली, काहीच नाही. एकदम एका साडीपासून एकदम सुरुवातपासून तुम्ही शेवटापर्यंत एकच साडी वापरून आणि एकाच कलरचं हे पायपुसणं बनवू शकता. तर जर हे नसेल समजलं किंवा समजायला थोडं हार्ड गेलं असेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. त्या व्हिडिओला भरपूर व्ह्यू आले आहेत आणि जर तुम्ही पण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर हे बघा, वरपासून खालपर्यंत परत मी विणत जात आहे आणि खाल खालून मी परत हे पहा तीन फासे हे मागच्या लाईनचे आणि हे ह्या लाईनचे, परत तीन फासे मी सोडले आहेत. परत मी मागच्या साईडनी परत खालपासून वरपर्यंत ज्या कलरचा धागा आहे त्याच कलरने विणत वरपर्यंत येणार आहोत. तर अशा प्रकारे मी वरपर्यंत आली आहे. परत आपण काय करायचं, खालपर्यंत विणत यायचं, खालून तीन फासे परत सोडायचे, वर जायचं, खाली यायचं, क्रॉस करत धाग्यांना परत तीन फासे सोडून वर, असं तीन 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 करत आपल्याला सारे फासे सोडायचे आहे. तर इथं आल्याच्या नंतर हे पण डिझायनर फासे सेम तसेच असा धागा यायचा, इथून परत वर जायचं, इथपर्यंत परत वर जायचं, असे तीन तीन करत आपण सारे फासे खालपर्यंत सोडणार आहेत. तर मी विणून घेते. तर हे बघा, मी इथं विणलेलं आहे आणि प्रत्येकी तीन तीन फासे सोडत मी हे विणून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हे दिसतंय. तर अशा प्रकारे आपण तीन तीन फासे सोडत असं ते विणून घेतलेलं आहे. हे बघा, मागच्या साईडनी हे असं दिसेल, म्हणजे दोन्ही साईडनी हे पायपुसणं सारखंच दिसणार आहे.
तर बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे हे थोडंसं त्रिकोण आकारामध्ये हे बनवून झालेलं आहे. आता हे तीन तीन सोडत पायपूस म्हणजे तीन तीन सोडत फास्यांना आता परत आपण वरपासून खालपर्यंत विणत जाणार आहोत. ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने विणायचा आहे. तर हे बघा, मी तुम्हाला विणून देखील दाखवत आहे. तर हे बघा, दोन ब्लॅक कलरचे आपण ब्लॅक कलरमध्येच विणणार आहोत आणि हे समोर परत हे समोरचे फासे विणण्यासाठी धाग्याला पुढे घ्यायचे आणि परत हे विणत आपल्याला खालपर्यंत जायचं आहे. तर समजलं तुम्हाला, आपण सुरुवात केली आहे तीन तीन फासे सोडत आपण याला विणले. जेव्हा आपल्या स्टिकमधले सारे फासे तीन तीन करत सोड सुटले गेले त्यावेळेस त्या पूर्ण फास्यांना परत एकदा आपण विणत खालपर्यंत आलोय आणि परत विणत खालपासून वरपर्यंत जाणार आहोत. जसे इकडून तीन तीन सोडत परत सुरुवात केली होती तसेच जेव्हा आपण खालपासून वरपर्यंत विणत जाऊ त्यावेळेस परत आपण काय करणार, तीन तीन फासे सोडत संपूर्ण फासे सोडायचे. परत सारे फासे सोडून झालं, परत साऱ्या फास्यांना विणत खालपर्यंत यायचं, खालून परत वरी विणत जायचंय आणि परत तीन तीन असं करत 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 आपण जे हे ते सर्कल किंवा गोलाकाराचं पायपुसणं तयार होतं किंवा बनवू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शक बघितलंय की मी ज्या कलरचा फासा होता त्याच कलरच्या धाग्याने विणलाय. फक्त ते कलरचे जे आहेत जे धागे ते इकडे तिकडे जाऊ द्यायचे नाही, म्हणजे दुसरे फासे त्या कलरच्या धाग्याने विणायचे नाही आहेत. फक्त जर तुमचा जर का धागा असा संपला असेल तर अशा प्रकारे तुम्ही देखील जॉईन करू शकता. तर हे बघा, मी वरपासून खालपर्यंत विणत आलेली आहे. सर्व फास्यांना विणायचं आहे आपल्याला शेवटपर्यंत. आणि जशी सुरुवात केली होती आपण सुरुवातीपासून तशीच परत आता इथून एक सुरुवात करणार आहोत. म्हणजे वरपर्यंत जायचं आहे आपल्याला आता सारे फासे विणत. हे बघा, अशा प्रकारे हे दिसेल. परत आपण वरपर्यंत विणत जाणार आहोत. इथून वरपर्यंत विणत जायचंय. परत विणत गेल्याच्या नंतर जशी याची सुरुवात केली होती तीन तीन फासे सोडत, तसेच परत तीन तीन फासे सोडत सुरुवात करायची आहे. परत साधे सोडून झाल्याच्यानंतर परत खालपर्यंत विणायचं, परत वरपर्यंत विणायचं, असंच करत आपण सर्कल DoorMat विणणार आहोत. तर अगदी सोप्या पद्धतीत इथे मी समजून सांगितलं आहे आणि तुम्ही अशा प्रकारे थोडंसं डिझायनर सर्कल DoorMat साडीपासून अगदी घरच्या घरी बनवू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब देखील करा. तर अशा प्रकारे हे पायपुसणं तुमचं दिसणार आहे.